भाजपाची बैठक होणार आहे आज आणि या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा होणार आहे. तर या भाजपाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. या बैठकीमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेचे आमदार उपस्थित आहेत. सोबतच देवेंद्र फडणवीस सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत आणि विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक होती, तसंच लोकसभा निवडणुकीसंदर्भातील विषय असे अनेक विषयांवर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. तर भाजपाच्या मुंबईतील बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीला विधानसभा आणि विधान परिषदेचे आमदार हे उपस्थित आहेत. सोबतच देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल.
जगदीश, आज भाजपच्या वतीने एक महत्वाची बैठक जी आहे ते मुंबईत बोलावण्यात आली आहे. मुंबईच्या भाजप प्रदेश कार्यालयात दादर येथील वसंत स्मृती या कार्यालयात मुंबई भाजपच्या आमदारांची एक बैठक पार पडणार आहे. या बैठकीसाठी विधानसभा आणि विधान परिषदेचे आमदार जे आहेत ते उपस्थित राहणार आहे. आपण पाहिलं तर मंत्री अतुल सावे असतील व इतर आमदार जे आहेत ते बैठकीला येण्यास सुरुवात झाली आहे. काही वेळातच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या बैठकीसाठी पोहोचणार आहेत. आणि आपण पाहिलं तर दोन प्रामुख्याने जे विषय आहेत त्यावर चर्चा होण्याची माहिती जी आहे ती समोर येते. पहिली म्हणजे लोकसभा निवडणुकीत जो निकाल जो लागलाय त्यात महायुतीला आपण पाहिलं तर मोठा फटका बसला आणि या संदर्भात प्रत्येक विधानसभात किती टक्के मतदान झालं या विषयासंदर्भात चर्चा होणार आहे. तर दुसरीकडे आगामी विधानसभेसंदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. जी चुका झाली आहेत लोकसभेला त्या चुका सुधारून आता आगामी विधानसभेची तयारी कशी करायची या संदर्भात देखील या बैठकीत चर्चा होणार असल्याची शक्यता आहे. जगदीश
जी, धन्यवाद डॅरिल दिलेल्या माहितीबद्दल. तर भाजपाची बैठक ही सुरू झालेली आहे. मुंबईमध्ये या बैठकीला सुरुवात झालेली आहे. या बैठकीला विधानसभा आणि विधान परिषदेचे आमदार यायला सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडते आहे.